महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण घोडेगाव नगरीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या जाहीर सभेसाठी जमलेलो आहोत. मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांची कार्य करण्याची पद्धत, निर्णय घेण्याची ताकद आणि ती अंमलबजावणी करण्याची धडाडी, यासाठी आपण सगळेजण भारावून जाता, त्यांचे भक्त होता, तसाच मी आहे. आज मंचावर उपस्थित आपले लाडके उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील, महायुतीचे उमेदवार, त्यांच्या प्रचार सभेसाठी आपण इथे जमलेलो असताना मी राजकारणी माणूस नाहीये आणि सगळ्यात महत्वाची, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कलाकारांना बदनाम केलेलं आहे, त्याच्यामुळे पुढे राजकारणात येण्याची माझी शक्यताही नाहीये. तरीही काम करतो गेले वीस वर्ष आणि ते काम करत असताना लोक मनोरंजनाचं काम तमिळ, तेलुगू, कन्नड, हिंदी, मराठी आणि गुजराती या भाषेत महाराजांचा जो मुलुकगिरी करण्याचा जो एक पवित्रा होता तो मी फरक करतोय आणि त्याला यश गेली वीस वर्ष मी तिकडे महाराष्ट्राची ध्वजा, महाराष्ट्राची पताका फडकवतोय यशस्वीपणे. आज मी या सभेला येण्याचं कारण हे आहे, आजपर्यंत मी कोणत्याही राजकीय स्टेजवर आपल्याला दिसलेलं नाहीये, पण आज म्हणजे ह्या मला वाटतं दुसऱ्यांदा मी स्टेजवर आलेलो आहे आणि त्याचं कारण शिवाजीदादा आढळराव पाटील. माझ्या व्यवसायामुळे मला वेळ मिळत नव्हता म्हणा किंवा तो पिंडही नाहीये, पण लॉकडाऊन मध्ये चुकून मी चार दिवस अगोदर गावाकडे आलो. माझं नशीब चांगलं होतं आणि काही दिवसातच दादांशी माझा संपर्क आला. शिवाजीदादांनी मला बोलून घेतलं, प्रेमाने विचारलं काय चाललंय, कसं चाललंय. कारण त्यावेळची परिस्थिती आठवा मित्रांनो, फार भयंकर होती. रक्ताची माणसं आपल्या माणसाला विचारत नव्हती, कुणी कोणाला जवळ येऊ देत नव्हतं. मी ज्यावेळेस मुंबईहून निघालो तर मला एका ठिकाणी सांगण्यात आलं की तुम्हाला क्वारंटाईन व्हावं लागेल आणि ते शाळेत. म्हटलं मी परत असाच मुंबईला जाईल आणि बघेल काय ते, पण तशी वेळ आली नाही. आणि दादांशी संपर्क आला. राजकारणाबद्दल जे इतरांचं मत आहे सर्वसाधारणपणे जे मीडियातून आणि सगळ्या ऐकीव माहितीतून आपल्याला मिळतं, तेही माझं माझंही तसंच मत होतं.
पण दादांना भेटलो, त्यांच्याबरोबर राहिलो आणि त्यांच्याबरोबर फिरलो. ते साडेचार महिने काही काम नव्हतं, कुणी फोन करणारं नव्हतं. दादांच्या संपर्कात आल्यामुळे, त्यांच्याबरोबर फिरल्यामुळं खूप वाचायला मिळाले. शिवाजी दादा मला बघायला मिळाले, शिकायला मिळाले. दोन प्रसंग सांगणार मी तुम्हाला. काम करणारे आहेत आणि गेले काही दिवस ते उपाशी आहेत आणि त्यांचा कोणाशी संपर्क होत नाहीये. दादांना हे कळल्यानंतर दादांची जी तळमळ होती ती माझ्या डोळ्यांनी पाहिली. त्यांनी ताबडतोब शिजलेलं अन्न त्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याची सोय केली.